भ्रष्टाचार मुक्त समाजासाठी लाच न देणे आणि न घेणे ही नागरिक म्हणून आपली महत्त्वाची जबाबदारी आहे. भ्रष्ट व आचार या शब्दांतून हा शब्द बनलाय. अनैतिकता, स्वार्थ आणि गुंतागुंतींची नियमावली ही त्याची प्रमुख कारणे आहेत. लाचखोरी झालं, सत्तेचा गैरवापर झालं, खंडणी, फसवणूक आणि सगळ्यात महत्त्वाचं वशिलेबाजी ही भ्रष्टाचाराची प्रमुख उदाहरणं आहेत. यामुळं काय होतं तर देशाची आर्थिक प्रगती तर खुंटतेच, विकासाची कामे निकृष्ट दर्जाची होतात आणि सामान्य जनतेचंच आणि सर्वात मोठं हीच गोष्ट आहे की सामान्य जनतेचं याच्यात मोठं नुकसान होतं. भ्रष्टाचार म्हणजे काय तर सत्तेचा आणि अधिकाराचा गैरवापर करून बेकायदेशीर अनैतिक मार्गाने वैयक्तिक फायदा मिळविणे. असाच एक भ्रष्टाचार पुन्हा एकदा उघडकीस आलाय. नमस्कार, मी आहे बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha टीव्ही. जालना लाचलुचपत विभागानं बीड जिल्ह्यात एक मोठी कारवाई केली आहे. अंबाजोगाई येथील सहाय्यक निबंधक कार्यालयातील सहकार अधिकारी आहेत संतोष भंडारी यांना पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगे हात पकडण्यात आलंय. जालना येथील ACB पथकानं सोमवारी म्हणजे आज आज दुपारी पाच वाजता ही सापळा रचला होता आणि यामध्ये जे तक्रारदार आहेत हे स्वतः एका पतसंस्थेत सचिव म्हणून काम करतात आणि या तक्रारदाराच्या विरोधातच अंबाजोगाईच्या निबंधक कार्यालयात काही तक्रारी आल्या होत्या आणि या तक्रारींच्या चौकशीत थोडी मदत व्हावी आणि अहवाल जरा चांगला असावा यासाठी काय केलं तर संतोष भंडारी यांनी पन्नास हजार रुपयांची त्यांना मागणी केली होती, पण शेवटी तडजोड होऊन प्रकरण दाबलं, हे पंचवीस हजार रुपये देण्याचं ठरलं. पण लाच देण्याऐवजी त्या तक्रारदारानं हा भ्रष्टाचाराचा जो सगळा उघड करण्याचं होतं हे ठरवलं आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली, म्हणजे जालन्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला. नंतर तक्रारीची शहानिशा केल्यानंतर जालना एसीबीचे उपाधीक्षक जाधवर आणि त्यांच्या पथकानं सोमवारी म्हणजे आज दुपारी सापळा रचला. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराने पंचवीस हजार रुपये भंडारी यांना देताच दबा धरून बसलेल्या जालन्याच्या पथकाने त्यांना रंगे हात पकडलं. या कारवाईमुळे बीड जिल्ह्याच्या सहकार क्षेत्राचा भ्रष्टाचार पुन्हा एकदा उघडकीस आलाय आणि आरोपी भंडारी याला ताब्यात सुद्धा घेण्यात आलंय. पुढील कायदेशीर कारवाई आता सुरूच आहे, पण याच्यात सगळं धरून चाललं तर चांगल्या पगारी असलेल्या नोकऱ्या असून सुद्धा हे अधिकारी पंचवीस आणि पन्नास हजार रुपयांसाठी भ्रष्टाचार करतात आणि नोकरी तर गमावतातच, शिवाय स्वतःचा जो समाजात असलेला मान आहे तो सुद्धा गमावतात. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तर विसरूच नका.